वाघाच्या जातीची कोलाद्या कोलाद्या छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलाद्या छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. जय भवानी जय शिवाजी जय भवानी, जय भवानी जय शिवाजी जय भवानी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महायोगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. अहो, आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे नाही लागत की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण इथली मातीच त्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे नाव करून ठेवते. अहो, छत्रपती शिवाजी महाराज भारतात नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरलेले आहे. कोण होते शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा सगळीकडे जय जयकार होतो. अहो, पण इथल्या लोकांना तर सोडा, दऱ्याखोऱ्यांना जर विचारले ना छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना की माझा शिवा कसा होता, माझा शिवा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की, की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर सर्वांना प्रेरणा देते. अहो, एक झणका धगमगता पेटता अंगार, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला जिजाऊंची पुण्याई आली होती फळाला. अरे स्वराज्याचा पोशिंदा जन्माला, अरे माझा राजा जन्माला, दिल दलिताचा कैवारी जन्माला, दुष्टाला सहारी जन्माला, दुष्टाला सहारी जन्माला, दिल दलिताचा कैवारी जन्माला, दुष्टाला सहारी जन्माला, अरे माझा राजा जन्माला, अरे माझा शिवा जन्माला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना जिजाऊ मातेकडून विविध शिकवण आणि वडील शहाजी राजे भोसले यांच्याकडून शौर्याचा वारसा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अहो छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्वराज्याचे संस्थापक मनाशी बांगाळले आणि रायरेश्वरच्या मंदिरात जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून स्वराज्याचे संस्थापक करण्याची शपथ घेतली. अहो, स्वराज्याची निर्मिती करणे काही सोपे नव्हती. त्या काळी सर्वत्र सर्वत्र गुलामगिरी होती आणि समोर होते शत्रू. त्यासाठी सर्व मावळ्यांनी आपले प्राणपणाला लावले प्राणपणाला लावले प्राणपणाला लावले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड जिंकले. अहो, सह्याद्रीची साथ होती, जिजाऊंचा आशीर्वाद, मारायची भीती होती, स्वराज्य हाच द्यास, तोफ्यांचा होता तोफ्यांचा आवाज होता, घोड्यांच्या टाकांचा नाद, कडे कपारी फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ. युगनांच्या छातीत धडकी होती, पण आमच्या छातीत आमच्या छातीत राम, पळतामुळे कमी पडली शिवछत्रपती यांचे नाव, शिवछत्रपती यांचे नाव. अहो, ओम बोलल्याने मनाला शांती मिळते आणि साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते आणि राम बोलल्याने मनाला मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने तर आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते, आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळ- मिळते. अहो, वाघ आणि मराठे उगा कोणाच्या नादाला लागत नाही. अहो, वाघ आणि मराठे उगा कोणाच्या नादाला लागत नाही, पण आमच्या नादाला कोणी लागलंच ना तर त्याला फाडल्याशिवाय सोडत नाही, तर, तर त्याला फाडल्याशिवाय सोडत नाही. अहो, तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. बत्तीस दातांचा बोकड माझ्या राजांनी एकट्यांनी फाडला होता. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.